मुसळधार पावसाने राज्याच्या अनेक भागांना झोडपलंय. अतिवृष्टीचा शेतपिकांना मोठा फटका बसलाय. सोलापुरात मुसळधार पावसामुळे अक्कलकोट गाणगापूर महामार्गावर तीन फुटांपर्यंत पाणी साचलं, ज्यामुळे अक्कलकोटहून गाणगापूरच्या दिशेने जाणाऱ्या भागामध्ये अतिवृष्टी झाली. जवळपास पावणे तीन लाख हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. Wardha जिल्ह्यात पाचशे सोळा गावांना फटका बसलाय. पंचनाम्यांना सुरुवात झाली आहे. तिकडे Buldhana जिल्ह्यात सुद्धा एकशे सदुसष्ट गावातले पाच हजार चारशे अकरा हेक्टर शेत जमीन खरडून निघाली आहे. या सगळ्या संकटातून पुन्हा एकदा सावरण्यासाठी शेतकऱ्यांना पुढील काही वर्ष विविध अडचणींचा सामना सुद्धा करावा लागणार आहे.
सोयाबीनपासून फळबागापासून तर अनेक पिकं खरीपाची हातातून गेली, त्यांना मदतीचा मदत करण्याची आवश्यकता होती. फार निवडणुकीच्या पूर्वी तीन हेक्टरपर्यंतची मदत दाखवली, जी आर बदलला, आता आता एक हेक्टरवर आलेत. काय त्याच्याने होणार आणि ते पैसे कधी मिळतील यांचा भरोसा नाही. पंचनामे पंचनामे करा, पंचनामे करा, हे पंचनाम्याने काय शेतकऱ्यांचा पंचनामा होतोय आणि हे पंचनामे करायला लावलेत. उद्ध्वस्त झालेल्यांना लवकरात लवकर कर्जमाफी दिली पाहिजेत आणि पन्नास लाख रुपये पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी मदत केली तर शेतकरी सावरेल.